नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 28 मे. आज कोणत्या जिल्ह्यात रात्रीला पाऊस पडणार आणि पावसाची उघडीप कोणत्या तारखेपासून राहणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात पावसात उद्यापासून कपात संभवता असून या भागामध्ये फक्त तुरळक व हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुणे घाटमाथामध्ये येलो अलर्ट फक्त 2 दिवस असून 30 मे पासून पुढील 6 ते 7 दिवस म्हणजे 8 जूनपर्यंत मोठ्या प्रमाणात पावसाची घट होण्याची शक्यता आहे. कारण अरबी समुद्रातून येणाऱ्या पश्चिमी वाऱ्याची ताकद कमी होण्याची शक्यता असल्यामुळे आर्द्रतेचा प्रवासही कमी होईल, अशी माहिती हवामान खात्याचे प्रमुख अनुपम कश्यपी यांनी दिलेली असून आज रात्री मध्यरात्रीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाट, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यात येलो अलर्ट पावसाने दिलेला असून मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वर्धा, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासही रात्रीला पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.